उस्मानाबाद लोकसभेच्या उमेदवार अर्चना पाटील यांचं पर्मनंट टॅटू युवतीने हातावर रेखाटलं. राज्यातील लोकसभेचं वातावरण तापत असताना धाराशिव येथील युवती विद्या माने हिने महायुतीच्या उमेदवार अर्चना पाटील यांच्या समर्थनार्थ आपल्या हातावर हा पर्मनंट टॅटू रेखाटला आहे. धाराशिव जिल्ह्यातील महिला आणि अर्चना पाटील यांचं अनोखं नातं आहे, हे या उपक्रमातून दर्शनीय होत आहे.